हॉटेल गावकरीचे भव्य उद्घाटन, खवय्यांसाठी चविष्ट पर्वणीची सुरुवात. पिंपळगावबसवंत तालुका निफाड येथील टोल नाक्याजवळ नव्याने उभारण्यात आलेल्या हॉटेल गावकरीचे भव्य उद्घाटन निफाड विधानसभा मतदारसंघाचे आमदार माननीय दिलीप काका बनकर यांच्या हस्ते उत्साहात संपन्न झाले. या उद्घाटन प्रसंगी परिसरातील मान्यवर, व्यापारी, ग्रामस्थ आणि खवय्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती लाभली. हॉटेल गावकरी ही संकल्पना अविनाश कापसे यांनी साकारत स्थानिक नागरिकांना पारंपरिक चव आणि आधुनिक सोयी सुविधांचा संगम देण्याचा ध्यास घेतला आहे. उद्घाटन सोहळ्यात गणेश बनकर यांनी मनोगत व्यक्त करताना अविनाश कापसे यांची या क्षेत्रातील मेहनत, चिकाटी आणि खाद्य संस्कृतीविषयीची आस्था विशद केली.
माझे अत्यंत जवळचे मित्र अविनाश उर्फ पप्पू पप्पू कापसे यांच्या हॉटेल गावकरी या हॉटेलचं तालुक्याचे विद्यमान आमदार दिलीप काका बनकर यांच्या वतीनं याचं उद्घाटन झालं. तो सोहळा आत्ताच या ठिकाणी संपन्न झाला. मी कप पप्पू कापसेंना गेल्या अनेक वर्षापासून त्या ठिकाणी जवळून बघतोय. माझा अत्यंत जवळचा मित्र आहे. गेल्या काही दिवसांपूर्वी एन एच आयच्या काही चुकीच्या धोरणांमुळं त्याच्या हॉटेलवरती जी काही कारवाई झाली त्यातून तो अजूनपर्यंत सावरलेला नव्हता. पण गेल्या सहा आठ महिन्यापूर्वी तो मला भेटला आणि काहीतरी परत मला ताकदीने उभं राहायचं आहे आणि त्यांनी ती जिद्द मनाशी बाळगली आणि आता थांबायचं नाही या उक्तीप्रमाणे त्यांनी परत एकदा आमच्या घुलेमामांची जागा घेतली. त्या ठिकाणी परत हे सगळं एवढं ॲम्बियन्स क्रिएट केलं आणि अतिशय चांगल्या प्रकारचं हॉटेल या ठिकाणी आजच्या दिवशी त्यांनी उभं करून तालुक्याच्या आमदारांच्या वतीनं त्याचं उद्घाटन या ठिकाणी संपन्न झालं. मी माझ्या व्यक्तीच्या बनकर परिवाराच्या वतीनं पप्पू कापसे आणि त्यांच्या संपूर्ण गावकरीच्या टीमला मनापासून धन्यवाद देईल. त्यांचं हे हॉटेल कायमस्वरूपी फुल राहील अशी ग्वाही या ठिकाणी मी देईल, कारण की मला त्याच्यावरती अत्यंत विश्वास आहे. अतिशय जिकरीने काम करणार आहे तो, क्वालिटीत कधी कॉम्प्रोमाइज करणार नाही आणि क्वांटिटी कधी कमी देणार नाही, ही असं माझं त्याच्याबद्दलचं स्पष्ट मत त्या ठिकाणी आहे. त्याच्यामुळे माझ्या परिवाराच्या वतीनं व्यक्तिशः माझ्या बनकर परिवार असेल, युवा हिंद केसरी माझ्या सगळं जे काही बैलगाडा शर्यती प्रेमींच्या वतीनं असेल, त्याला मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो.
संचालक अविनाश कापसे यांनी आपल्या भावना व्यक्त करताना सांगितले की हॉटेल गावकरी हे केवळ जेवणाचे ठिकाण नसून हे आपलेपण आणि चव यांचा संगम आहे. प्रत्येक ग्राहकाला घरगुती चव आणि स्वच्छतेचा अनुभव देणे हे आमचे मुख्य ध्येय आहे. त्यांनी नागरिकांना आवाहन केले की एकदा तरी गावकरी हॉटेलला भेट द्या आणि आपल्या जिभेचे चोचले जरूर पुरवा.
हॉटेल चार महिन्यापूर्वी बंद पडलं, तर आता नवीन जागेत नवीन ठिकाणी आम्ही पुन्हा एकदा सुरुवात केली. तर सर्वांनी मला एवढं प्रेम दिलं. त्याच्यानंतर स संदीप भाऊ संदीप भाऊ बनकर यांनी या पूर्ण हॉटेलची रूपरेष रूपरेषा पूर्ण त्यांनी आखली, पूर्ण त्यांनी मदत केली मला. त्याच्यामुळे त्यांची मी सर्वांचे आणि तुमचे सर्वांचे आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या प्रसंगी परिसरातील शेकडो नागरिकांनी उपस्थित राहून हॉटेलला शुभेच्छा आणि उत्तम यशासाठी सदिच्छा दिल्या. स्थानिक पातळीवर रोजगार निर्मितीसोबतच खाद्य पर्यटनाला चालना देणाऱ्या या उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत आहे.
मनापासून शुभेच्छा. आमच्या जगदंब प्रतिष्ठान असतील, हर्षल अण्णा जाधव असतील, यांच्याकडून खूप खूप साऱ्या शुभेच्छा. तसंच आपला जो एक डायलॉग आहे, म्हणजे अं, यांचाच कुठंतरी मार्गदर्शन घेऊन आम्ही हॉटेल टाकलंय. त्या हॉटेलचं नाव आहे हॉटेल नाद करती काय. तर अं, आज वार सोमवार एकवीस सात दोन हजार पंचवीस, हॉटेल गावकरी. उद्यापासून इकडे चार बोकडायचं बेत यायला लागतंय म्हणजे यायलाच लागतंय. हॉटेल नाद करती काय.